अकोल्यातील हिवरखेड ग्रामपंचायत नगर परिषद झाली आहे. मात्र याच मुद्द्यांवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात श्रेयवादाची लढाई जुंपली आहे.
मंगळवारी हिवरखेड येथे भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेण्यात आली. या सभेत बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी हिवरखेड ग्रामपंचायतीचं नगरपंचायतीत रूपांतर करणे हे गेल्या 10 वर्षातील महत्त्वाचं पाऊल असल्याचं म्हणाले. हिवरखेड ग्रामपंचायत ही नगरपरिषद आमच्यामुळे झाली असा दावा त्यांनी केला.
या निमित्ताने प्रकाश भाऊंचं अभिनंदन करू इच्छितो. खरं तर सातत्याने हिवरखेडची जी काही ग्रामपंचायत आहे तिला नगर परिषदेमध्ये परिवर्तित करा अशा प्रकारची मागणी होती. मध्यंतरीच्या काळामध्ये 2021 साली तिला नगरपंचायतीत परिवर्तित करण्याचा निर्णय झाला, पण हिवरखेडवासियांना तो मंजूर नव्हता. त्यामुळे प्रकाश भाऊंनी सांगितलं आम्हाला चालणार नाही. ते माझ्याकडे आले, माझ्यासमोर कागद ठेवला, म्हणाले आत्ताच्या आत्ता स्थगिती द्या, आम्हाला नगरपंचायत नको, आम्हाला थेट नगर परिषद या ठिकाणी हवी. तात्काळ आपण स्थगिती दिली आणि ही एकमेव घटना अशी आहे गेल्या 5-10 वर्षातली की ग्रामपंचायतीतनं थेट नगर परिषद आपण तुमची तयार करून टाकली आणि आता या ठिकाणी त्याची निवडणूक लागलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आता पहिल्या निवडणुकीत भाजपचाच झेंडा हा नगर परिषदेवर लागला पाहिजे.
तर दुसरीकडे बुधवारी अकोल्यातील अकोटच्या सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हिवरखेड ही नगरपालिका होण्यासाठी आमच्या पक्षातील आमदार अमोल मिटकरी यांच्या माध्यमातून आम्ही त्यामध्ये लक्ष घालून हिवरखेड नगरपालिका होण्यासाठी पुढाकार घेतला असल्याचं म्हटलं.
मला आठवत आहे हिवरखेड नगरपालिका, प्रतिभाताईंना पण आठवत असेल, त्यावेळेस सभागृहामध्ये त्या बाबतीमध्ये आमचा प्राजक्त तनपुरे हा राज्यमंत्री होता अर्बन डेव्हलपमेंटचा, नगरविकासचा, आणि त्यावेळेस आमच्या ह्याच्यामध्ये अमोल मिटकरींनी हा मुद्दा अतिशय लावून धरला आणि मी पण राज्याचा उपमुख्यमंत्री होतो, मी त्याच्यामध्ये सर्वतोपरी सहकार्य केलं आणि प्राजक्तला पण सांगितलं की आपल्याला हिवरखेड नगरपालिका करायची आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या अमोल मिटकरींच्या, प्रतिभाताईंच्या आणि सगळ्यांच्या आग्रहाला यश त्या ठिकाणी मिळालं. आता काही काही जण सांगतात हे आम्ही केलं, आम्हीच केलं. आता खरं काय खोटं काय वरच्यांनाच माहिती, आता मी काय सांगणार.
त्यामुळं महायुतीतच या मुद्द्यांवर श्रेयवादाची लढाई जुंपली आहे. दोघांच्या या वक्तव्यामुळं स्थानिक जनता मात्र संभ्रमात पडली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यातील श्रेयाची चर्चा आता चांगलीच रंगलेली आहे.